नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. डोंबिवलीतील राष्ट्रवादी काँग्रेस कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकारी मेळाव्यात खासदार शिंदे बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहेत. त्यामुळे भविष्यात सर्वांना ताकद देण्याचे काम मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केले जाईल, असा विश्वास खासदार शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. कल्याण लोकसभेच्या मागील दहा वर्षात अक्षरशः कायापालट झाला असून गल्लोगल्ली विकास कामे सुरू आहेत. ही कामे लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी महायुतीचे तीनही घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांची असल्याचे मतही यावेळी खासदार शिंदे यांनी व्यक्त केले. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभा असून कल्याण लोकसभेत राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वाधिक मताधिक्य मिळावे यासाठी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते प्रयत्नाची पराकाष्ठा करतील, असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना यंदा आपली लढाई दुसऱ्या कुणाशी नसून आपल्याशीच आहे, कारण आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणायचे असल्याचे आवाहन भाजपाचे कल्याण लोकसभा प्रचारप्रमुख शशिकांत कांबळे यांनी केले. डोंबिवली जिमखाना येथे पार पडलेल्या या पदाधिकारी बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ शिंदे, प्रदेश सरचिटणीस रमेश हनुमंते, प्रदेश सरचिटणीस सुभाष गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे, भाजपाचे कल्याण लोकसभा प्रचारप्रमुख शशिकांत कांबळे, नंदू परब, उदय जाधव यांच्यासह अधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज या कल्याण लोकसभेमध्ये कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या सगळ्या विधानसभेमधील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी प्रमोद हिंदूराव साहेब आहेत, हनुमंते साहेब आहेत, त्याचबरोबर आप्पा शिंदे आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जे आहे या ठिकाणी राष्ट्रवादीचा मेळावा जे त्या ठिकाणी संपन्न झाला आणि राष्ट्रवादीची ताकद देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये आहे हे या ठिकाणी या मेळाव्यावरून आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी हॉल जो घेतला होता तो हॉल जो आहे तो ओसंडून त्या ठिकाणी वाहत होता आणि कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जे आहे हे मोठा उत्साह आहे या कल्याण लोकसभेत कल्याण लोकसभेच्या इलेक्शनला घेऊन. आणि मला वाटतं सगळे लोक जे आहेत ते ऑलरेडी त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि अगोदर या कल्याण लोकसभेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, आरपीआय अशी युती होती. आता त्याच्यामध्ये जे आहे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहेत. यांची देखील ताकद जी आहे ती या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. भविष्यामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे या तिघांच्या ताकदीमुळे एक वेगळा रेकॉर्ड जो आहे हा मताधिक्याचा जो आहे तो या कल्याण लोकसभेमध्ये स्थापित होईल. योजनेवरती प्रत्येक पक्षाने चांगल्या प्रकारे काम केलं तर त्याच्यातूनच जे आहे हे सत्तर ऐंशी हजार जे आहे हे कार्यकर्ते जे आहे ते त्या ठिकाणी तिन्ही पक्ष मिळून जे आहे ते त्या ठिकाणी मिळतील आणि त्याच्याने जे आहे हे प्रत्येक बूथ पर्यंत, प्रत्येक वोटर पर्यंत जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पोहोचता येईल. अरे ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे. आपल्या कुवती पेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका. आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मेळाव्यावरती आपण बोलू, बाकी गोष्टींवरती आपण नंतर बोलू.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना खऱ्या अर्थाने ताकद देण्याच्या दृष्टीने हा मेळावा आयोजित केला होता. निश्चितपणे एक चांगल्या विकासाची दिशा असलेलं नेतृत्व या मतदारसंघामधून काम करत आहे आणि निश्चित तिसऱ्या वेळेला जे आज ही निवडणूक येते त्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येण्याची ताकद श्रीकांत शिंदेच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सर्वांची ताकद मागे राहणार आहे, त्यामध्ये कुठली शंका नाही.
सर, अ, भिवंडी लोकसभेत शिवसेना शिंदे गटाने मागणी केली आहे जागेची, उमेदवार जाहीर झाला आहे कपिल पाटील.
खरं म्हणजे कार्यकर्त्यांच्या भावना असतात, एक दोन दिवस वातावरण राहत आहे, नंतर मग शांत होत आहे, शांत होऊन जाईल.
सर, कपिल पाटील तुमच्यामध्ये जे मतभेदाची चर्चा होती ती दूर झाली की?
आमची भारतीय जनता पार्टीच्या आणि आमची बरोबरीने आहे.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.